आज आम्ही तहसील कार्यालय कळमनुरी येथून माननीय मुख्यमंत्री महोदयांना आज निवेदन दिलेलं आहे. आम्ही शासनाचा निषेध करतो, कारण गडचिरोली येथे माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना या ठिकाणी भाडेतत्वावर देणार अशा प्रकारची प्रक्रिया चालू आहे, अशा प्रकारचा जो निर्णय या ठिकाणी सरकार घेणार असं कळवलं, हे अतिशय निंदनीय आहे. कारण हे त्यांचं स्टेटमेंट आहे की आदिवासींच्या जमिनी भाडेतत्वावर देणार म्हणून. तर मुळात तुम्हाला कोणत्या आदिवासींनी मागणी केली हा पहिल्यांदा प्रश्न आहे. शासनाकडे कोणता आदिवासी तुमच्याकडे चाललाय की आमच्या जमिनी भाडेतत्वावर द्या म्हणून? एक तर मुळात आमच्या जमिनी आतापर्यंत गैर आदिवासींनी बळकावल्या, त्याच आमच्याकडे अजून आल्या नाहीत, आणि आज तुम्ही आमच्या असणाऱ्या जमिनीसुद्धा तुम्ही हडप करण्याच्या मागे हे शासन लागलेलं आहे. त्यामुळे मी पहिल्यांदा या सरकारचा निषेध करतो की अशा प्रकारचा निर्णय हा आदिवासींच्या विरोधामध्ये घे-, घेतला निर्णय. आज आदिवासी रस्त्यावर उतरले, त्यांच्या आरक्षणामध्ये कोणी घुसखोरी करू नये म्हणून इथं राज्यभर मोर्चे निघत आहेत. आज त्याच्या सत्तर हजार जागा भरण्याच्या बाबतीमध्ये आहे, साडेबारा हजार आदिवासी विशेष पदभरतीच्या बाबतीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आहे. ते सरकारला या ठिकाणी आदिवासीवर होणारे अन्याय दिसत नाहीत आणि परत एकदा आता शासनाचा डोळा या ठिकाणी आदिवासींच्या जमिनीवर आलेला आहे. हा गंभीर प्रकार आहे आणि या पद्धतीनं आदिवासी विरोधी असणारे सरकार किती आदिवासींचा विरोध करते हे या माध्यमातून आज दिसून येत आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आदिवासी युवक कल्याण संघटनेच्या वतीनं राज्य सरकारचा निषेध करतो आणि आदिवासींच्या विरोधी जो निर्णय आपण घेता तो तातडीने मागे घेण्यात यावा, ही आमची, आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे.